Ajit Pawar व शरद पवार एकत्र यावेत अशी इच्छा अनेकांची असून काहींनी त्यांची ही इच्छा स्पष्टपणे बोलून देखील दाखवली आहे. पण अद्याप दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याचे कोणतेही ठोस संकेत मिळाले नाहीयेत. म्हणूनच अनेकांची इच्छा असूनही राष्ट्रवादी एक का झाली नाहीये? दोन्ही राष्ट्रवादी एक होण्यामागे नक्की कोणाचा अडसर आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. महाविकास आघाडीला दोन हजार चोवीसच्या विधानसभेत मिळालेल्या अपयशानंतर जिंकून आलेल्या आमदारांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. महाविकास आघाडीच्या आमदारांमध्ये असलेल्या या अस्वस्थतेमागचं कारण म्हणजे विरोधी बाक. तब्बल पाच वर्ष सत्तेपासून दूर राहावं लागणार असल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदारांमध्ये अस्वस्थता कमालीची वाढली असून या अस्वस्थतेमधूनच सत्तेत सामील होण्यासाठी शरद पवार गटाच्या आमदारांकडून शरद पवार यांच्यावर दबाव निर्माण केला जात आहे असं दिसतंय. मात्र सत्तेत सामील होण्याच्या विरोधात देखील काही आमदार उभे असल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही राष्ट्रवादी विलीन करून एकाच राष्ट्रवादी पक्षासाठी जोमाने काम करून पक्ष वाढवला पाहिजे म्हणून शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन करून सत्तेत सहभागी होत राष्ट्रवादी पक्ष मजबूत करावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यांच्या या प्रयत्नांना शरद पवार गटातील काही आमदारांकडून विरोध केला जात आहे. ज्यातील पहिलं नाव आहे जितेंद्र आव्हाड यांचं. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जितेंद्र आव्हाड यांचा दोन्ही पक्षांना विलीन करण्याला विरोध आहे. त्यांच्यासोबतच उत्तम जानकर व पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून आलेले आर आर पाटलांचे सुपुत्र रोहित पाटील यांचा देखील सत्तेत सामील होण्यासाठी विरोध असल्याचं सांगण्यात येत आहे. तर शरद पवार यांच्या नेतृत्वाखालीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम करावं या मताचे हे तिन्ही नेते असल्याने त्यांच्याकडून सत्तेत सामील होण्याच्या प्रस्तावाला नकार दिला जात आहे. आव्हाड, जानकर आणि पाटील यांचा सत्तेत सहभागी होण्याला विरोध आहे. मात्र जयंत पाटील व Rohit Pawar यांचा सत्तेत सहभागी होण्याला विरोध नसल्याच्या चर्चा सध्या दबक्या आवाजात चालू आहेत. मात्र पवार कुटुंब एकत्र येण्यात रोहित पवारांचा अडथळा आहे असं विधान अमोल मिटकरी यांनी केलं होतं. त्यामुळे सत्तेत सहभागी व्हायचं का नाही, दोन्ही राष्ट्रवादींना एक करायचं का नाही यावरून Rohit Pawar हे सध्या तळ्यात मळ्यात करताना दिसत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदार व खासदारांसोबतच दोन्ही राष्ट्रवादी एक होणार का हे ठरवण्यात सुप्रिया सुळे देखील महत्त्वाची भूमिका बजावतील. तर सध्या चालू असलेल्या चर्चांनुसार जर सगळे सत्तेत सहभागी होण्यास तयार झाले तर ते सुप्रिया सुळे यांची देखील सत्तेत सहभागी होण्यासाठी मनधरणी करू शकतात. दरम्यान बहुमताने जर सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय झाला तर शरद पवार मुख्य संघटनेतून बाहेर पडतील असा अंदाज देखील अनेक जण वर्तवत आहेत. दरम्यान आठ व नऊ जानेवारीला पक्ष बैठकीनंतर याबद्दलची शरद पवार गटाची पुढची भूमिका स्पष्ट होण्यास मदत होईल. तर तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याच्या मार्गातील सर्वात मोठा अडसर कोण आहे?
सुप्रिया सुळे सत्तेत जाण्यासाठी तयार होणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Sharad Pawar मुख्य संघटनेतून बाहेर पडतील का? यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.